राज्यात आणखी काही दिवस उकाड्याचे उष्ण दमट वातावरणाचा अंदाज. विदर्भात मात्र गारपिटीचा इशारा. नाशकात गारपीट आणि अवकाळी पावसामुळे कांदा द्राक्ष उत्पादकांचं मोठं नुकसान. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे करणार आज पाहणी. अवकाळी पावसाचा नाशिक शहराच्या पाणी पुरवठ्याला फटका. महावितरणच्या सातपूर फीडरमध्ये बिघाड. निम्म्याहून अधिक शहरात सकाळचा पाणी पुरवठा विस्कळीत. पीपीएफ खाते नॉमिनीमध्ये बदल आता विनाशुल्क. केंद्र सरकारकडून अधिसूचनेद्वारे बदल. प्रकल्पग्रस्तांना आता घराऐवजी आर्थिक भरपाई. एमएमआरडीएची धोरणास मान्यता. आरे दूध पुन्हा मुंबईकरांच्या घरात. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाच्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक असा प्रतिसाद. अकोल्यात माथे फिरूने गाठला क्रूरतेचा कळस. थेट मुक्या प्राण्यांना खाण्यातून विषारी औषध. पंचवीस पेक्षा अधिक कुत्र्यांचा यामध्ये मृत्यू. एकविरा देवीच्या माहेरघरी रंगला भैरवनाथ महाराज पालखी सोहळा. देवगडमध्ये काळभैरवनाथ दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी. हैदराबादचा I P L इतिहासातील सर्वात मोठा पराभव. के के आरने मिळवला दणदणीत विजय. हेड अभिषेक क्लासने सगळे फेल. अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबईमध्ये घेतला अखेरचा श्वास.